अधिसूचना मिळाली पण आरक्षण मिळालं नाही. होय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पद्धतशीरपणे मराठा समाजाला शब्दांच्या जाळ्यात अडकवलं आहे. आज म्हणजे 27 जानेवारीच्या भल्या पहाटे जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजाच्या सर्व मागण्या शिंदे सरकारने पूर्ण केल्या असं जाहीर केलं आणि त्याचा जल्लोषही संपूर्ण राज्यात पाहायला मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतः वाशीत आंदोलनस्थळी येऊन जरांगेंचं उपोषण सोडवलं आणि शिवरायांसमोर घेतलेली शपथ हे एकनाथ शिंदेंनी पूर्ण केली असं छातीठोकपणे सांगितलं. पण खरंच जरांगे पाटील व मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झाल्या का? आंदोलन यशस्वी झालं का? सरकारने जरांगे पाटलांना सगळे सोयरे या शब्दात अडकवून वेळ मारून नेले? या सगळ्यांचा उलगडा करूयात या व्हिडिओमध्ये. 29 ऑगस्ट 2023 पासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत आणि या आंदोलनात त्यांना मराठा बांधवाचाही चांगला मोलाचा पाठिंबा मिळतोय. 1980 मध्ये पहिल्यांदा अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाची मागणी केली होती, तेव्हापासून ते आत्तापर्यंत मराठ्यांना दोनदा आरक्षण मिळालंय आणि दोन्ही वेळेस 6 महिन्यांच्या आत ते होल्ड सुद्धा झालंय. दोन्ही वेळेस हे आरक्षण SEBC म्हणजे social and economic backward class या नवीन वर्गातून मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आलं. दोन्ही वेळेस ते सुप्रीम कोर्टात घटनाबाह्य व मराठा समाज मागासवर्गीय प्रवर्गात मोडत नाही म्हणून रद्द करण्यात आलं. पण आत्ता म्हणजे 27 जानेवारी 2024 रोजी निघालेल्या राजपत्राद्वारे जे आरक्षण मिळालंय किंवा मिळणार आहे ते कोर्टात रद्द होणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. कारण हे आरक्षण 1990 मध्येच मिळालंय. होय, जेव्हा मंडल आयोगाची शिफारस देशात लागू केली होती तेव्हाच मराठा कुणबी होता तो OBC प्रवर्गातील आरक्षणाचा लाभच घेत होता. आणि आत्ता सरकारने जी अधिसूचना काढली त्यात स्पष्टपणे लिहिलं आहे की सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमधील जातीमधील झालेले लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचाही समावेश असेल. आणि याच अटी किंवा पात्रता मराठा कुणबीच तर काय, सर्व मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय या सर्वांना सारख्याच होत्या आणि यापूर्वीपासून पण होत्या. सरकारने त्या फक्त नवीन पद्धतीने सगळे सोयरे या शब्दाच्या आत टाकून एक राजपत्र तयार केलं. हा, याच्यात नवीन फक्त हेच आहे की पूर्वी आपल्या वंशावळीत कुणी कुणबी होतं का, म्हणजे आपले आजोबा पणजोबा कुणबी होते का हे आपल्याला शोधावं लागायचं. तेव्हा आपण जास्तीत जास्त तहसील ऑफिसपर्यंत जाऊन शोधायचो आणि तिथल्या अधिकाऱ्याला कंटाळा आला की नोंद नाही असं उत्तर घेऊन माघारी यायचो. पण आता श्री मनोज जरांगेंच्या व सर्व मराठा बांधवांच्या प्रयत्नांमुळे सरकार नोंदी सापडायच्या कामाला लागलंय आणि फक्त वंशावळ कार्यालयातच नाही तर जमीन दस्तावेज, शैक्षणिक कागदपत्र, जन्म मृत्यू पुराव्यात या नोंदी मिळतायत का हे पाहिलं जातंय. सरकारने केलेल्या दाव्यानुसार आतापर्यंत 57 लाख मराठा कुणबी नोंदी मिळाल्या आहेत आणि या 57 लाख मराठा बांधवांनी जात प्रमाणपत्रासाठी सर्व पुराव्यानिशी अर्ज केल्यावर त्यांना मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळेल आणि ज्या OBC प्रवर्गासाठी सुविधा आहेत त्या सर्व मराठा बांधवांना मिळतील. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा व सर्व मराठा समाजाचा हा संघर्ष पूर्णपणे वाया गेला असंही म्हणता येणार नाही. ज्या 57 लाख नोंदी आहेत त्या साधारणतः आपल्या पंजोबाच्या काळातील आहेत. त्यामुळे त्याने फक्त आपल्या कुटुंबालाच नाही तर सख्खे चुलते, चुलत चुलते, त्यांची मुलं असं सर्वांनाच या नोंदीतून फायदा मिळणार आहे. पण या नोंदीतून आईकडील नातेवाईकांना किंवा जर आईची पंजोबांची नोंद कुणबी सापडली तर त्यांचा फायदा आपल्याला मिळणार नाही. सगे सोयरे या शब्दाचा आपल्याकडील सर्वसाधारण अर्थ असा होतो की ज्या दोन कुटुंबातील मुलाचं आणि मुलीचं लग्न झालं ते दोन्ही कुटुंब एकमेकांचे सोयरे पाहुणे होतात. पण सरकारने बनवलेल्या मसुद्यात किंवा राजपत्रात स्पष्ट लिहिलंय की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगे सोयरे आहेत. म्हणजे सरकारने सगे सोयरे या शब्दाची व्याख्या त्यांच्या पद्धतीने ठरवून दिली आहे आणि त्यामुळे फक्त आणि फक्त पितृसत्ताक नातेवाईकांमध्येच, ज्यात आपले भाऊ, चुलते, काका, पुतणे असे नातेवाईक म्हणजेच आपले सगळे सोयरे, आणि सरकारने केलेली हीच सर्वात मोठी गेम आहे. आपला देश हा पितृसत्ताक पद्धतीने चालतो, म्हणजे आपले जे काही दाखले पुरावे आपण काढतो ते फक्त आणि फक्त वडिलांच्या वंशावळीतीलच असतात. आईच्या वडिलांची किंवा त्यांच्या वंशावळीचा कसलाही संबंध आपल्यावर लागू होत नाही. त्यामुळे जरांगे पाटलांच्या मागण्यांपैकी आईची वंशावळ मुलांना लागू व्हावी हा एक मुद्दा होता. तो सरकारने सविस्तरपणे नाकारला आहे आणि तसे राजपत्रच सरकारने प्रसिद्ध केलंय. म्हणून यावरून हे आंदोलन संपूर्ण यशस्वी झालं असंही म्हणता येणार नाही. आतापर्यंत मराठा बांधवांनी केलेले सर्व आंदोलन सरसकट आरक्षणासाठी होते, पण हे आंदोलन त्या सगळ्यांपासून वेगळं निघालं. आम्हाला वेगळा प्रवर्ग सिद्ध करता येत नसेल तर आम्ही कुणबी म्हणून ओबीसीतून सरसकट आरक्षण द्या ही प्रमुख मागणी जरांगेंची होती, पण ती सुद्धा अपूर्णच राहिली. दुसरं म्हणजे मराठा बांधवांवर असणारे सर्व गुन्हे मागे घेण्याबाबतही सरकारने एक सांगितलं आणि एक केलं अशी परिस्थिती उभा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आंदोलनाच्या स्टेजवर म्हणाले होते की सरसकट गुन्हे मागे घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, पण त्याच्या काही तासानंतरच गृह खाते ज्यांच्याकडे आहे ते देवेंद्र फडणवीस माध्यमांशी बोलताना म्हणाले की ज्यांनी घरं जाळली आहेत, बस पेटवली आहेत, पोलिसांना मारहाण केली आहे, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं आहे, अशांचे गुन्हे मागे घेता येणार नाहीत आणि तसा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. मग मला प्रश्न पडतो की मग बाकी गुन्हे उरले कुठं? मोफत शिक्षणाची आणि सरकारी भरतीमध्ये जागा राखीव ठेवण्याची मागणीही सरकारने तोंडी मान्य केली आहे. त्यामुळे ही पूर्ण होईल की नाही हे वेळच आपल्याला सांगेल. त्यामुळे जर मराठा समाजाला सरसकट आरक्षण पाहिजे असेल तर एकच पर्याय राहतो, तो म्हणजे SEBC प्रवर्गातील आरक्षण, जे सध्या सुप्रीम कोर्टात सुनावणीसाठी येणार आहे. तशी क्युरेटिव्ह पिटिशन सरकारने दाखल केलेली आहे. त्यात जर सरकारने प्रामाणिक प्रयत्न करून सुप्रीम कोर्टात टिकवलं तर सरसकट मिळेल अशी शक्यता आहे. सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे त्यावरून असं दिसतंय की खरंच सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे. आता ज्या 57 लाख नोंदी सापडल्या आहेत त्यांनी जात प्रमाणपत्रासाठी अर्ज कसा करायचा व त्या नोंदीत आपल्या आजोबांचे पंजोबांचे नाव आहे की नाही हे कुठे शोधायचे, तर प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर कुणबी रेकॉर्ड्स नावाने एक सेक्शन करण्यात आलं आहे. त्यात तुम्हाला तालुक्यावाईज गाव व त्या गावातील वेगवेगळ्या दस्तावेजात सापडलेले नोंदींचे पुरावे मिळतील.
तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ते तिथून डाउनलोड करू शकता. बाकी तुमच्या मते मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वातलं हे आंदोलन यशस्वी झालं की नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगा व ही माहिती आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.